Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश अगदी नेहमीप्रमाणेच खूप खास असणार आहे, कारण प्रत्येक स्वामी संदेशाच्या मागे आपल्याला नवीन काहीतरी शिकवण मिळते आणि हीच शिकवण घेऊन जर आपण चाललो तर हे आपलं आयुष्य सुंदर व्हायला वेळ लागत नाही, आपलं हे खडतर आयुष्य सोपं व्हायला वेळ लागत नाही. तर स्वामी भक्त हो, तुम्हालाही स्वामींचा हात पकडायचा असेल आणि स्वामींची सोबत हवी असेल तर हा संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण स्वामी संदेश ऐकल्याने आपल्याला स्वामींची साथ लाभते. कारण जो भक्त स्वामींच्या संदेशाचं पालन करतो त्याला आपोआप योग्य मार्ग सापडत जातो आणि त्या प्रत्येक योग्य मार्गावर स्वामी महाराज त्या भक्ताचा हात धरून त्याच्यासोबतही चालत असतात. तर असो, आजचा संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर दोन फुलं दिसत आहे, त्या दोन फुलांपैकी एक फूल तुम्हाला निवडायचं आहे आणि स्वामी संदेश काय आहे तेही जाणून घ्यायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचं एक फूल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात की अरे, हे कलियुग आहे आणि ह्या कलियुगात तुला तुझ्या आयुष्याला आमच्या नामाची जोड द्यावंच लागेल. जर तू तुझ्या आयुष्याला आमच्या नामाची जोड दिली तरच तुझं हे आयुष्य गोड होणार आहे. तुला सगळंच मिळवायचं आहे, खूप मोठंही व्हायचं आहे आणि तुझी प्रगती देखील तुला करायची आहे. पण ज्या कलियुगात तू जगत आहे ते कलियुग तुझी अधोगती देखील करत आहे हे तुझ्या लक्षात येत नाही. या कलियुगात तू जगण्यासाठी पैसे कमावत आहे, पण पैसे कमावता कमावता तू जगणंच विसरत आहे. तू सुख शोधू पाहत आहे, पण सुखाच्या शोधात तू समोर असलेल्या आनंदालाही मुकत आहे. सुख म्हणजे मृगजळ. तू जितकं ते पकडण्याचा प्रयत्न करशील ना तितकं ते लांब वाटणार आहे. पण थोडं शांत बसून समाधान मांडण्याचा प्रयत्न केला तर सुख तुझ्या पायाशी लोळेल. अरे, या कलियुगाची गंमतच न्यारी आहे. या कलियुगाची गंमतच फार विचित्र आहे. इथे गरीब दूरवर चालत जातो दोन वेळेचं जेवण मिळवण्यासाठी. इथे गरीब दूरवर चालत जातो दोन वेळेचं जेवण मिळवण्यासाठी आणि श्रीमंत दूरवर चालत जातो तेच मिळालेलं अन्न पचवण्यासाठी, तेच मिळालेलं अन्न पचवण्यासाठी. या कलियुगामध्ये कोणाकडे खाण्यासाठी एक वेळेचंही अन्न नाही, तर कोणाकडे अन्न असून खाण्यासाठीच वेळ नाही, तर कोणाकडे अन्न असून खाण्यासाठीच वेळ नाही. अरे, ह्या कलियुगामध्ये कोणी लाचार आहे म्हणून बिमार आहे. ह्या कलियुगामध्ये कोणी लाचार आहे म्हणून बिमार आहे, तर कोणी बिमार आहे म्हणून लाचार आहे, कोणी बिमार आहे म्हणून लाचार आहे.
असं तुझं हे कलियुग आहे. कोणी आपल्या लोकांसाठी स्वतःची भाकरी देखील सोडण्यासाठी तयार आहे, पण कोणी भाकरीसाठी आपल्या लोकांना देखील सोडण्यासाठी तयार आहे. असं तुझं हे कलियुग आहे, असं तुझं हे कलियुग आहे. म्हणूनच या कलियुगामध्ये जगताना थोडंसं थांबायला शिक, थोडंसं समाधान मानायला शिक. तुला जे हवं आहे ते आवर्जून मिळव. ते मिळवण्यासाठी तू प्रयत्न देखील कर, पण ते मिळवण्यासाठी तू चुकीचा मार्ग कधीही निवडू नको. ते कमावण्यासाठी, मिळवण्यासाठी कुणा गरिबाला फसवू नको, कुणाच्या हक्काचं हिसकावू नको. जे काही मिळवायचं ते स्वतःच्या हिमतीवर मिळव. जेव्हा तू स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या कष्टाने काहीतरी मिळवण्याची इच्छा मनात ठेवतो ना, तेव्हा ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली देखील तुझी मदत करत असते. पण हो, प्रत्येक गोष्टीच्या अट्टहासापायी तुझं हे आयुष्य बर्बाद करून घेऊ नकोस. कारण इच्छा अपेक्षा ह्या कधीही संपत नाही. एक इच्छा एक अपेक्षा पूर्ण झाली की दुसरी इच्छा निर्माण होत असते, पण त्याला कुठेतरी पूर्णविराम तुला देता यायला हवा आणि तुला त्यासाठी समाधानाला शोधायला लागेल. तुला समाधान शोधायचं असेल तर ते तुला आमच्या नामात मिळेल, तुला आमच्या अध्यात्माच्या मार्गात मिळेल. म्हणून कुणाचं सुख पाहून ते तुझ्या वाट्याला का नाही असं म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कुणाचं तरी दुःख पाहून ते निदान तुझ्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहायला शिक. त्यालाच खऱ्या अर्थाने सुखी जीवन म्हणतात. आणि तुला सुखी जीवन जगायचं असेल तर तुझं मन शांत असणं गरजेचं आहे. आणि तुला तुझं मन शांत ठेवायचं असेल तर तुझ्या मनशांतीसाठी आमच्या नामाची जोड तुला द्यावीच लागेल. जो भक्त सातत्याने आमचं नाम जपतो त्याला आपोआप शांतता प्राप्त होते आणि ज्याला शांतता प्राप्त होते त्याला समाधान, सुख आणि आनंद सगळं काही मिळतं. अशा भक्ताला आम्ही सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरचं फूल निवडलं त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे मरता केव्हाही येतं पण आयुष्य जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं पण आयुष्य मात्र जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख देखील पचवता आलं पाहिजे. दुःख देखील पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो पण पाय मात्र जमिनीवरही ठेवता आले पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने हे जीवन जगता आलं पाहिजे. आनंदाने हे जीवन जगता आलं पाहिजे. अरे पाप काय कसंही करता येतं, पाप कसंही करता येतं आणि ते कुठेही कधीही होतं, पण जाणून बुजून पुण्य देखील करता आलं पाहिजे. आयुष्य खडतर आहे म्हणून ठेच लागणारच. तुझं आयुष्य हे खडतर आहे म्हणून तुला ठेच लागणारच आहे, पण त्या वेदनेचं दुःख देखील तुला सहन करता आलं पाहिजे.
जगण्याच्या लढाईत उणीवा कायम भासणार आहे. जगण्याच्या लढाईत उणीवा ह्या कायमच भासणार आहे, पण उणीवही भरून काढता आली पाहिजे, उणीवही भरून काढता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानाने आयुष्य जगता आलं पाहिजे, समाधानाने आयुष्य जगता आलं पाहिजे. जेव्हा तुझं हे आयुष्य तू समाधानाने जगण्याचा प्रयत्न करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्याला अर्थ प्राप्त होतो. अरे, आनंदी राहणारा झोपडीतही आनंदी राहतो, पण ज्याला आनंद प्राप्त करता येत नाही, ज्याच्याकडे समाधान नाही, तो कितीही मोठ्या महालात राहिला तरीही त्याला सुख काही मिळत नाही. म्हणून तुझ्याकडे जे आहे त्यामध्ये देखील समाधान मानायला शिक. तुझ्याकडे आज जे आहे ते कदाचित इतरांचं फक्त स्वप्न असेल. म्हणून तुला जे मिळालं आहे त्यासाठी भगवंताचे आभार मान आणि तुला भविष्यासाठी जे काही हवं आहे ते देखील तुला मिळवायचं असेल तर आमची हरकत नाही, पण त्यासाठी तू प्रयत्न कर. पण ते मिळत नाही म्हणून तू आज तुझा वर्तमान खराब करून घेऊ नकोस. जे तुला मिळणार आहे त्यासाठी तू प्रयत्न केले असतील तर नक्कीच ते तुला मिळणार आहे, पण म्हणून आजचा दिवस तू वाया घालवू नको. आज तुझ्याकडे जे आहे त्याचा आनंद मानून पुढे एक एक पाऊल टाकत राहा. आपोआप सुख तुझ्यापर्यंत चालत येईल. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी करत असताना तुझा संसार सांभाळताना परमार्थ देखील तुला साधायचा आहे हे कायम लक्षात ठेव. तुला मनुष्य देह मिळाला आहे तर ह्या मनुष्य देहाचं तुला सोनं करायचं आहे. ही एकमेव संधी असते भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी. आणि तुला जर भगवंताची प्राप्ती हवी असेल तर तुला अध्यात्माचा मार्ग निवडावा लागेल. आणि अध्यात्माचा मार्ग निवडताना तुला तुझा संसार सोडण्याची गरज नाही, पण तुझ्या संसारात राहून तुला त्या भगवंताची आठवण काढणं गरजेचं आहे. जेव्हा तू भगवंताचं नाम सातत्याने जपतो तेव्हा तुझा संसार सुखी करण्यासाठी हाच भगवंत मदतही करत असतो. हाच भगवंत तुझ्या संसारातील अडचणी सोडवण्यासाठी देखील येतो आणि तुला प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक सुखात आणि दुःखात हा भगवंत एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला, तुम्ही कोणत्या नंबरचं फूल निवडलं होतं हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि असेच नवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.